तर त्याचा थोडाफार फरक माननीय खासदार रावसाहेब पाटील दानवे यांना पडला असता. त्या म्हणून मंगेश साबळेचा काही मोठा फरक दानवे साहेबांना पडणार नाही. तरी तेवढं सगळं लाट असूनसुद्धा माननीय खासदार रावसाहेब पाटील दानवे त्यावेळेसही नऊ हजार मतांनी निवडून आले होते. कामं केलेले असल्यामुळे शंभर टक्के कशाचाच कोणताच फटका बसणार नाही. च्या भागात ॲक्च्युली तुम्ही येताना देळगाव येऊन आले असाल, आता तुम्ही असे सरळ सिल्लोड मार्गे औरंगाबादला जाऊ शकता, संभाजीनगरला. त्याच्यामुळं रस्ते एकदम गुळगुळीत आहे. पहिले जर तुम्ही प याच्या अगोदर दहा वर्ष अगोदर जर आले असते तर अक्ष अक्षरशः तुमच्या टायरची हवा पन्नास टक्क्यावर आली असती. खूप विकास झालेला आहे. त्याच्यानंतर दुसरा विषय असा आहे की मंगेश साबळेचा जर मनोजदादा जरांगेने अधिकृतपणे पाठिंबा जर मनोज साबळेला दिला असता तर त्याचा थोडाफार फरक माननीय खासदार रावसाहेब पाटील दानवे यांना पडला असता. पण तसं मनोजदादाची स्पष्ट भूमिका नसल्यामुळे त्या मनो मंगेश साबळेचा काही मोठा फरक दानवे साहेबांना पडणार नाही. नाही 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 कल्याण काळे दोन हजार जेव्हा पहिल्यांदा माननीय खासदार रावसाहेब पाटील दानवे यांच्या विरोधात उभे होते तेव्हा आम्ही त्यांचा बॅनरला फोटो बघितला होता. त्याच्यानंतर आम्ही आता त्यांचा फोटो बघतोय मतदारसंघात आणि कुठे जालना जिल्ह्यातही नाही. <clears throat> बरोबर आहे ना, त्यावेळेस ॲक्च्युअल वातावरण तसं होतं, सरकार केंद्रात काँग्रेसचं होतं, राज्यात काँग्रेसचं होतं, त्याच्यामुळे वातावरण निर्मिती असल्यामुळं तरी तेवढं सगळं लाट असूनसुद्धा माननीय खासदार रावसाहेब पाटील दानवे त्यावेळेसही नऊ हजार मतांनी निवडून आले होते. नाही, या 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 अगोदरच्या निवडणुकीत माननीय रावसाहेब पाटील दानवे हे जवळपास चार लाखांना निवडून आले होते. चार लाख मताधिक्य होतं त्यांचं. आणि <clears throat> आता कल्याण काळे आणि वि विषय काय आहे की दहा वर्षात विकास कामं झाली, तेव्हा विकास कामं नव्हतीच ना, म्हणजे कामच न काय होतं की सत्ता नव्हती, त्याच्यामुळं काही निधी नव्हता, कामं करता येत नव्हते. एवढं वातावरण असून सुद्धा नऊ हजार मतांनी आलं. आता ॲक्च्युअल त्यांनी कामं केलेले कामं केलेले असल्यामुळे शंभर टक्के कशाचाच कोणताच फटका बसणार नाही, मताचं ध्रुवीकरण नाही होणार, नाही होणार. की काही लोक म्हणतात की विकास झालेला नाही, विकास शंभर टक्के झालेला आहे. तीन चार वर्षापूर्वी आमच्या गावात एक तीन केटीवेअर झाले चाळीस चाळीस लाखाचे, ते आमदार संतोष पाटील दानवे यांच्या माध्यमातून झालेले. आणि दुसरा विषय आता इथे एक डोम सेड दिलेला आहे, तो आमदार संतोष दानवे यांनी दिलेला आहे चाळीस लाखाचा. आणि राहिला विषय आता पाण्याचा प्रश्न आहे, तर प्रत्येक गावात जलजीवन मिशन एक ते दीड कोटी रुपयाचं प्रत्येक गावात काम चालू आहे. घर म्हणजे हर घर नळ, प्रत्येक घरात नळ जाणार आहे. विषय आणखी जर तुम्ही विजेचा म्हणसाल तर आमच्या इथं एक पाच वर्षापूर्वी तेहतीस के व्ही आमच्या गावापासून तीन किलोमीटर झालेलं आहे, याच्या अगोदर नव्हतं. आणि आता सध्या मागेल त्याला डी पी मिळते आहे. सौर ऊर्जेचं पण ज्यांनी ज्यांनी ऑनलाईन केलेलं आहे त्याला पण त्याचा लाभ होतो. असं तर मला वाटत नाही, कारण काय आहे की जे लोकल जे प्रॉपर मतदान बी जे पीचं आहे ते बी जे पीला होणारच आहे. जे कार्यकर्ते आहे ते करणारच आहे. जेमतेम थोड्या गोष्टी मराठा आरक्षणामुळं आहे तर मनोजदादांनी तशी भूमिका घेतलेली नाही. आणि आमच्या लोकलला राव माननीय रावसाहेब पाटील दानवे असो किंवा संतोष पाटील दानवे असो यांनी उघडपणे मराठा आरक्षणाचं समर्थन केलेलं आहे. त्याच्यामुळं मराठा समाज शंभर टक्के खा खासदार रावसाहेब पाटील दानवे यांना सहाव्यांदा लोकसभेत पाठवेल.
तर रावसाहेब दानवेंनी आता या सत्ता फक्त पंधरा वर्षा दहा वर्षापासून आहे. त्याच्या अगोदर ते पदावर होते पण सत्तेत नव्हते. काँग्रेसचं सरकार होतं, तेवढं फंडिंग येत नव्हतं, तेवढं काम करता येत नव्हतं. पण त्या तुलनेत आता या दहा वर्षात जेवढे कामं झाले तेवढे मागे एवढे जे झालेले, समजा पंचवीस वर्षात जे झाले नाही ते दहा वर्षात झालेले. सत्तेत आल्यानंतर त्यांनी कामाला सुरुवातच केली. ड्रायपोर्ट, वंदे भारत जी ट्रेन झाली ती, त्याच्यानंतर सहा हजार कोटीचे रस्ते नुसते भोकरदन जाफराबादमध्ये झालेले, सहा हजार कोटी म्हणजे आकडा आम्हाला माहीत पण नव्हता याच्या अगोदर काय तर.
याचा फायदा शेतकऱ्यांना कशा पद्धतीने होतो?
बऱ्याच ना आता आमच्या गावात म्हणजे आमच्याकडं मिरची उत्पादक शेतकरी आहे. तर काय व्हायचं की आम्हाला अगोदर मिरची पिकवताना आम्हाला मिरची वाशी मार्केटला न्यावी लागायची, इकडं न्यावी लागायची. आता आम्हाला जाफराबादला फार मोठं मार्केट झालं, जवळपास चार पाच कोटीची रोजची उलाढाल आहे मिरचीची. अक्षरशः विदर्भातून मिरची विकण्यासाठी आम्हाला जाफराबादला लोकं येतात. ते रस्त्याचाच हे आहे ना फरक, रस्ता चांगला असल्यामुळेच लोकं इकडे येत आहे ना. नाही नाही तशातला काही भाग नाही. आजही आमच्या पी एस सी इथं प्राथमिक आरोग्य उपकेंद्र आहे, इथं आमच्या इकडे असिस्टंट डॉक्टर आहेत, ते रोज येतात. आणि आरोग्य सुविधेबाबतीत काही नाही, एक आमच्याकडे नर्स आहे. सगळं म्हणजे मेडिसिन काही प्रमाणात मेडिसिन उपलब्ध नसतं आहे, वरून मेडिसिन नाही असं सांगतात, पण ब बऱ्या प्रमाणात मेडिसिन असतं. आता जालना जाल जळगाव रेल्वे मार्ग आहे, त्याचं सर्वेक्षण चालू आहे. जालना खामगाव चालू आहे. तुम्ही जे मनमाड म्हणले त्याचं परवा असं वाटतं मला की दोन चार दिवसापूर्वी एक कार्यक्रम झाला होता, त्याचं पण सर्वेक्षण करण्याचे काहीतरी आदेश वगैरे दिलेले त्यांनी. हा विकास नाही तर काय मग, विकासाचे ना, याच्या अगोदर का नाही झालं?
जिल्ह्यामध्ये झालेले मोठमोठे बदल तुम्हाला सांगता येतील का?
मोठमोठे हेच ना आता आमच्या म्हणजे वंदे भारत ट्रेन झाली, ड्रायपोर्ट झाला, त्याच्यानंतर एवढे रस्ते झाले, त्याच्यानंतर हे विजेचे तेहतीस के सबस्टेशन झाले. या एकाच गावात नाही ना, प्रत्येक गावात आहे. आणि प्रत्येक गावात आता आताही सध्या आचारसंहितेमुळे काही कामं हे नाहीतर बऱ्याच ठिकाणी प्रत्येक गावात पाच पंचवीस लाखाचे कामं चालूच आहे. रोड, सिमेंट रस्ते, स्मशानभूमी.
बरेच जण असं सांगतात की.
आता रावसाहेब दानवेची फॅमिली एक स रावसाहेब पाटील दानवे, संतोष पाटील दानवे आणि त्यांच्या पत्नी निर्मलाताई दानवे. मतदारसंघात कुठेही कार्यक्रम असो, छोटा कार्यकर्ता मोठा कार्यकर्ता, जावळापासून मौतीचा कार्यक्रम असो, टिळ्याचा असो, कुंकाचा असो, कसाही कार्यक्रम, तिघातून कोणीतरी एक कार्यक्रम ॲडजस्ट करतं. रावसाहेब दानवेला आता देशाची जबाबदारी असल्यामुळे ते प्रत्येक ठिकाणी येऊ शकत नाही, त्यांच्या जागेवर ताई नेहमी हजर असतात, नाही ताई तर संतोष भाऊ असतात. त्याच्यामुळे कोणत्याही कार्यक्रमात चूक म्हणजे पाच वर्ष विरोधकातला कोणताही माणूस आता विचारा तुम्ही की पाच वर्षात समजा विरोधकातल्या कुणी कोणत्या एखाद्या कार्यक्रमात आलं का? निश्चित जर जाणार नाही, कारण मनोजदादा जरांगेंनी काही उमेदवार दिलेला नाही. आणि मी मराठा आरक्षणाच्या स्मरणार्थ आहे, मी समर्थन करतो मराठा आरक्षणाचं. राज्य शासनानं मराठा आरक्षण द्यावंच आणि मला याची खात्री आहे की राज्य सरकार मराठा आरक्षण देईलच, निश्चित येणार. माननीय आमदार संतोष पाटील दानवे यांनी एक पत्रक काढून मी माझं मराठा आरक्षणाला समर्थन आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं होतं की तुम्ही तत्काळ आरक्षणाचा निर्णय घ्यावा, हे असं पत्र आमदार साहेबांनी काढलं होतं.